एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ती म्हणजे महाराष्ट्रातील युवकांसाठी आता जर्मनीमध्ये एक जॉबची संधी आलेली आहे. तर हे maharashtra राज्य सरकारने त्यांच्या युवकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आता अर्ज करणे सुरू झालेलं आहे. तर सर्वप्रथम आपण या व्हिडिओमध्ये कशाप्रकारे तुम्ही माय जॉब कराल आणि कशाप्रकारे तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन अप्लाय कराल आणि कुठल्या लिंकवर दाबायचं आहे, हे सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर सगळे प्रथम सगळ्यांनी सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तर सर्वप्रथम आता आपण वेबसाईट बघूया. या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद maharashtra. तर महाराष्ट्रातील युवक व युवतींना जर्मनीत रोजगाराची संधी, विद्यार्थ्यांसाठी माहिती. तर या ठिकाणी बघा, मी तुम्हाला इथे वाचून सांगतो. जर्मनीतील बाडेन वुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील उपलब्ध कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबतच्या पथदर्शी प्रकल्पास मान्यता देण्यासाठी असणारी पार्श्वभूमी खालीलप्रमाणे आहे. युरोपीय युनियनमधील बहुतांश देश औद्योगिकदृष्ट्या संपन्न आहेत. तथापि मागील काही वर्षांपासून या देशांना कुशल मनुष्यबळाची कमतरता भासत आहे. maharashtra राज्यात विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. या मनुष्यबळासाठी एकतर तुलनेने रोजगाराच्या संधी कमी प्रमाणात उपलब्ध आहेत, शिवाय जे काही रोजगार उपलब्ध आहेत त्यातून समाधानकारक अर्थार्जन होत नसल्याने दिसून आले आहे. राज्यात उपलब्ध असलेल्या कुशल मनुष्यबळाचा पुरवठा युरोपीय युनियनमधील देशांना करता यावा, त्यायोगे त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात येऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत व्हावी व दोन देशांमधील संबंध सुदृढ होतील व अनेक सशक्त सामाजिक आर्थिक बदलांची सुरुवात जागतिक स्तरावर होऊन मोठ्या प्रमाणात परकीय चलन व तंत्रज्ञान प्राप्त होईल, हा शासनाचा दृष्टिकोन आहे. तर यासाठी माननीय मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली या विभागाच्या दिनांक 31/5/2023 रोजीच्या संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये कृती दलाचे गठन करण्यात आले होते. या कृती दलात या विभागाबरोबरच उच्च व तंत्र उद्योजकता, उद्योग, कृषी, वैद्यकीय शिक्षण आणि विभागांच्या माननीय मंत्री महोदयांच्या व सचिवांचाही समावेश आहे. कुशल मनुष्यबळाचा पुरवठा करण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी जबाबदारी कृती दलाकडे सोपवण्यात आली होती. सन 2015मध्ये जर्मनीत बाडेन वुटेनबर्ग या राज्याशी सिस्टर स्टेट रिलेशनशिप अंतर्गत maharashtra राज्याने कौशल्य वृद्धीबाबत सामंजस्य करार केला असल्याची पार्श्वभूमी विचारात घेऊन व या राज्याची कुशल मनुष्यबळाची मोठी गरज विचारात घेऊन त्या राज्यात कुशल मनुष्यबळाचा पुरवठा करणे उचित ठरेल. या विचारांती कृती दलाने त्या दृष्टीने प्रयत्न केले. यासाठी दोन्ही बाजूच्या बैठका संपन्न झाल्या. बाडेन वुर्टेमबर्ग या राज्याशी सामंजस्य करार करण्यास परवानगी देण्याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयात सादर करण्यात आला व त्यांच्या मान्यतेनंतर दोन्ही राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या स्थितीला दिनांक 25/2/2024 रोजी सामंजस्य करार करण्यात आले. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे या ठिकाणी व्हिडिओसुद्धा या वेबसाईटवर टाकलेले आहे. तर या ठिकाणी ह्या रोजगाराच्या संधी आज तुम्ही बघू शकता. प्रोफेशन हेल्थकेअरसाठी किती जागा आहे, trade, nurse, lab assistant, radiologist, dental assistant, care psychotherapist, accounting administration. तर अशा प्रकारचे हे आवश्यक प्रमाणपत्र पण या ठिकाणी आहे. अंदाजित कालावधी महिन्यांमध्ये या ठिकाणी लिहिलेला आहे. तर ह्या अशा प्रकारच्या तुम्हाला जॉबसाठी अप्लाय करता येईल. Driver, bus, electrician, painter, carpenter, plumber, म्हणजे ह्या ज्या काही साधारण jobs आपण करतो आपल्या महाराष्ट्रामध्ये, अशाच सगळ्या प्रकारच्या जॉब ह्या जागतिक लेवलवर तुम्हाला करता येणार आहेत. तर शासन निर्णयात नमूद ती अशा प्रकारे शासनाने हे एक नवीन ठराव केलेला आहे, सामंजस्य करार केला आहे जर्मनसोबत. या ठिकाणी इथे खाली लिंक दिलेली आहे, या लिंकवर आपल्याला क्लिक करायचे आहे जर आपल्याला फॉर्म भरायचे आहे तर. तर अशा प्रकारचा हा एक नवीन निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी आपला फॉर्म भरू शकता. तर आपण बघूया की कशा प्रकारे हा फॉर्म भरला जातो. तर आता मी या बटनवर क्लिक केलेलं आहे. फॉर्मची जी काही डाउनवर्डमध्ये बटन दिसत आहे या ठिकाणी, या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आला. या ठिकाणी कृपया अर्ज भरण्यापूर्वी http ma.ac.in Germany employment student Germany employment PHP. तर अशा प्रकारे इथे last name, first name, middle name, date of birth, WhatsApp number, email address हे घालून नंतर नेक्स्ट या ठिकाणी नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारचा हा आहे जर्मन लँग्वेज ट्रेनिंग कोर्स. हा सर्वाधिक पहिले हा जर्मनच्या लँग्वेज ट्रेनिंग कोर्ससाठी इथे आपल्याला रजिस्टर करावं लागत आहे असं माझ्या माहितीप्रमाणे इथे दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्वतः करू शकता. ही माहिती कशी लागली मित्रांनो? चॅनलवर शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशाच प्रकारचे व्हिडिओ पुन्हा एकदा बनवू. धन्यवाद.